रामकृष्ण हरी. अध्याय 9वा, दिवस 11वा. आजच्या अध्यायात ओवी क्रमांक 307 पासून पुढे पूर्ण अध्यायाचं पारायण करावायचं आहे. या अध्यायात माऊली ज्ञानोबारायांनी राजविद्या राजगुह्य योग सांगितला आहे. माऊली सांगतात की बाबा रे, मला ना भक्ती करणाराच भक्त आवडतोय. तसे सर्वजण भक्ती करतात, पण त्यांच्या भक्तीमध्ये स्वार्थ असतो. आपण स्वार्थाने केलेली भक्ती फळास येते, त्याच्याने फार फार तर स्वर्गही मिळतो, पुण्याचा संचय होऊन स्वर्ग मिळतो, पण पुण्य संपलं की परत मृत्यूलोकही यावं लागतं. कारण स्वर्ग सुख हे क्षणिक आहे. पण आपण जर भगवंताची भक्ती केली तर मात्र आपल्याला सायुज्याचं सुख मिळतं आणि मग पुण्याचा साठा संपतच नाही आणि परत माघारी यायची गरजच पडत नाही. भक्ती करत असताना हे करावं का ते करावं, कोण्या देवाची भक्ती करावी, यामध्ये मनामध्ये आपला विचाराचा गोंधळ उडतो आणि मग आपण त्या इष्टदेवतेची भक्ती करतच नाही आहोत. माऊली सांगतात, बाबा रे, तुम्ही ज्याही देवाचे भक्त आहात ना, त्या देवाला त्या एका भगवंताच्या ठिकाणी माना आणि सर्व देवामध्ये एक देव पहा आणि त्या अंतःकरणापासून शुद्ध भावनेने भक्ती करा. ही भक्ती करत असताना मनामध्ये मीपणा कुठेच मिरवू नका, कारण मीपणा ज्या दिवशी वाटेल की मी या देवाची भक्ती करतो, माझी भक्ती अशी आहे, हे आपण सांगत फिरलो ना, त्या दिवशी अभिमानाचा शिरकाव होतो आणि मग मात्र देव आपल्यापासून दूर जातो. देवाची भक्ती करण्यासाठी माऊली ज्ञानोबाराय सांगतात की थोरपणा सांडा, अर्थात मीपणा सांडा, लहान व्हा. जेवढे तुम्ही लहान होणार ना, तेवढे तुम्ही देवाला प्रिय होणार. देवाला तुमचे हार तुरे किंवा दागिने किंवा वस्त्र किंवा प्रसाद ह्या सगळ्याची गरजच नाही बरं का. देव फक्त तुमच्या भक्तीचा भुकेला आणि भावाचा भुकेला आहे. माऊली सांगतात, तुमचा निस्सीम भाव पाहिजे आणि त्या भावनेने तुम्ही एखादं पान, एखादं फूल, एखादं फळ किंवा नुसतं एक तांब्याभर पाणी जरी देवावर टाकलात ना, तो देव तुमचा होतो. फक्त त्यामध्ये, त्या भक्तीमध्ये स्वार्थपणा नसावा. आणि ही भक्ती करत असताना कोणत्याही वर्णाच्या, कोणत्याही जातीच्या आणि कोणत्याही धर्माच्या व्यक्तीने भक्ती करावी. पण ही भक्ती करत असताना सर्व कर्म कृष्णार्पण करावेत. किंबहुना देवाला जातीपातीशी देवाला देणं घेणंच नाही आहे. अहंकार सोडून जे देवाची भक्ती करतात ना, ते देवाचे खरे भक्त होत. दैत्यकुळात जन्मलेला प्रल्हाद दैत्य असूनही देव त्याच्यासाठी आला. आदिवासी कुळात जन्मलेली शबरी असूनही देव तिच्यासाठी आला. आणि देव देव लक्ष्मी एवढी जवळ असूनसुद्धा लक्ष्मीला सुद्धा देव स्वीकारत नाही जोपर्यंत ती अभिमान सोडत नाही. कारण लक्ष्मीला बाजूला सारून भक्ताची लात छातीवर झेलणारा माझा देवच आहे. मग देवाच्या भक्तीसाठी तुम्ही कोण्या कुळात, कोण्या धर्मात, कोण्या जातीत जन्मला याला शून्य किंमत आहे. तुमच्याकडे भाव किती आहे, तुमची देवाप्रती श्रद्धा किती आहे, हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कोण्या योनीत जन्मलात, तुम्ही कोणत्या धर्मात जन्मलात. देवाला कंसाने भीतीने प्राप्त केलं, शिशुपालाने द्वेषाने प्राप्त केलं आणि गोपिकाने वासनेने प्राप्त केलं. आपण कोणत्या का पद्धतीने देवाला आठवना, पण ते आठवत असताना सतत देवाचा ध्यास मनात करणे, देवाचा द्वेष करणे, याचा अर्थ तुम्ही देवाला सतत आठवताय, तुम्ही बरोबर देवाच्या जवळ जाणार आहात. मग ते स्त्री असेल, पुरुष असेल, पापयोनी असेल, आदी करून वेश्याही जरी असेल ना, तरीसुद्धा देवाची भक्ती जर आपण अंतःकरणापासून केली ना, ती भक्ती देवाला आवडते. एकदा का देवाला प्राप्त झाले की जात पात आपोआपच संपते. हेच माऊली या अध्यायात सांगतात. माऊली सांगतात की आपण आपल्याकडे आयुष्य फार थोडं आहे, दररोज आपलं आयुष्य निघून चाललं आहे, पण आपलं आयुष्य निघून जात असताना सुद्धा आपण देवाच्या भक्तीचा आपल्याला विसर पडला आहे. ज्या देवाने अनमोल देह दिला त्या देवाची भक्तीच आपण विसरून गेलो आहे. क्षणाक्षणाला आपलं आयुष्य कमी होत आहे, पण आपण मात्र मोठ्या आनंदाने, उत्साहाने आपण वाढदिवस साजरा करत आहोत. माऊली सांगतात, अरे वाढदिवस नसतोच खरं म्हणजे, अभिष्ट चिंतन असतो, जन्मदिवस असतो. कारण 100 वर्षाच्या आयुष्यातला एक एक वर्ष आपलं कमी होत आहे, मग कुठला वाढदिवस आला? म्हणून वाढदिवसाचा निषेधसुद्धा माऊली या अध्यायात करतात. म्हणून माऊलींनो, आपण मिळालेल्या आयुष्याचं सोनं करा आणि देवाची अंतःकरणापासून शुद्ध भावनेने भक्ती करा. देव तुमच्या भक्तीची, देव तुमच्या श्रद्धेची, देव शुद्ध भावाची वाट पाहत आहे. तुम्ही देवाचे व्हा, देव तुमचा झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.